कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर,
अच्छा,
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन,
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए होय, हो बाहेर, हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका.
सुहास गोडगे गोंदिया ब्रांज पदकाचा मानकरी ठरला.
हे बघा आपा,
सगळ्या पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला. एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सर्वांना खाली करायचंय. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली करायचंय. पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की आपण केवळ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाने दिलेली नावे असलेल्या कुस्तीगीरांनाच व्यासपीठावर, कुस्तीच्या व्यासपीठावर उपस्थित ठेवायचे. बाकी सर्वांना त्यांनी कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवरून खाली पाठवायचंय.
महाअंतिम सामन्यासाठी उपस्थित सर्व कुस्ती शौकीनांचे मनपूर्वक स्वागत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी करतो. खरं तर कुस्तीचं महाअधिवेशन अहिल्यानगरमध्ये संपन्न होत असताना संयोजक या नात्याने आमदार संग्राम भैयांना आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाला संधी मिळाली, त्याचं अक्षरशः सोनं केलेलं आहे. परिश्रमपूर्वक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शिलेदारांनी ही स्पर्धा यशस्वी केलेली आहे. आणि स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्कचं हे मैदान कुस्तीप्रेमींच्या गर्दीनं खचाखच भरलेलं आहे. उत्साह तुमचा, तुमचा असलेला जोश आणि मल्लांना तुमचं मिळत असलेलं प्रोत्साहन हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. अहिल्यानगरच्या कुस्ती परंपरेचा आपण सर्वांनी अभिमान बाळगलेला आहे, त्याबद्दल खरं तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि शब्द सुमनांनी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. कुस्ती म्हणजे या Maharashtra च्या मातीची ओळख आहे. अत्यंत सन्मानपूर्वक, विनम्रतापूर्वक Maharashtra तल्या अनेक दिग्गज मल्लांनी देशातली, देशाच्या बाहेरची कुस्ती गाजवलेली आहे.